मित्रांनो, इलेक्शन येतात जातात, पण संधी कार्यकर्त्याला एक बार मिळालीच पाहिजे. या भावनेतून आम्ही सर्वांनी राजाराम कांबळेच्या मुलीसाठी, मी अजून तुम्हाला एक महत्वाची गोष्ट सांगतो मित्रांनो, जर राजाराम कांबळेला या ठिकाणी उमेदवारी मिळाली नसती तर मी माझं वार्ड त्या ठिकाणी रिकाम करणार होतो. आमचे आदरणीय धोंडीबाजी मिस्त्री कांबळे, तसेच आमचे दुसरे मार्गदर्शक आदरणीय वायजी मामा, या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष तथा देगलूर नगरपालिका, ज्यांनी आपल्या विचारातून एक नवी जिंकण्याची प्रक्रिया आणि जिंकून दाखवण्याची जिद्द ज्यांनी बाळगवली, ते असे आमचे आदरणीय रामदास पाटील सुमठाणकर, तसेच माझे स्नेही मीरा मोदीन साहेब व तसेच या वार्ड क्रमांक, प्रभाग क्रमांक 3च्या उमेदवार स्नेहा राजाराम कांबळे, तसेच दुसरे उमेदवार मोईज हाफिज साहेब आणि ॲडव्होकेट कापसे सर, तसेच माझ्या सोबत असलेले आमचे सर्व मित्रपरिवार, या वार्डातील सिद्धार्थनगरमधील सर्व समाज बांधव व या प्रचारच्या दरम्यान सर्व आलेले आमचे मित्रपरिवार, आपल्या सर्वांचं मी या ठिकाणी मनापासून हार्दिक स्वागत करतो. आज या ठिकाणी राजाराम कांबळे यांची मुलगी स्नेहा ही या प्रभागामधून भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षानं तिला उमेदवारी दिली आणि या भागाचं एक प्रतिनिधी करण्याची संधी आज तिला तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने मिळणार आहे, हे ठाम असं माझं मत आहे. कारण राजाराम कांबळे यांची जी चळवळीमध्ये आजपर्यंतची जी काही त्यांनी आपलं जे काही वर्ष घालवलं आणि सतत संघर्षमय जीवन आमच्यासारख्या कार्यकर्त्यांच्या वाट्याला येत असतं आणि त्या संघर्षमय जीवनातूनच आज एक तपश्चर्याच म्हणावं लागेल की भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाची उमेदवारी माझ्या मुलीला मिळावं म्हणून राजाराम कांबळे यांनी आपलं पण पणाला लावलं होतं आणि त्याला सर्व भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी, आमच्या भागातल्या सिद्धार्थनगरमध्ये वायजी मामा असतील, धोंडी मामा असतील, यांनी अत्यंत म्हणजे तेवढ्याच म्हणजे आशीर्वाद देऊन त्या मुलीला त्यांनी उमेदवारी देण्यासाठी भाग पाडलं आणि ह्या उमेदवारीचा फायदा नक्कीच या भागाचा विकास करण्यासाठी स्नेहा राजाराम कांबळे करेल. आणि जे जे काही प्रश्न या समाजामध्ये राहिलेले आहेत, विकासाचे प्रश्न असतील, अनेक नालीचा प्रश्न असेल, रोडचा प्रश्न असेल, जे जे काही समाजाचे अधांतरी प्रश्न राहिलेले असतील ते आमचे मार्गदर्शक आदरणीय धोंडीबाजी मामा कांबळे, वायजी मामा कांबळे, सोनकांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली ही मुलगी नक्कीचपणे सोडवण्याचा आटोकाट प्रयत्न करेल. कारण सर्वांच्या मनामध्ये आहे की एक वेळेस राजाराम कांबळेला गुलाल लागला पाहिजे. लागला पाहिजे की नाही सांगा? लागला पाहिजे की नाही? हा आशीर्वाद तुमचा हे पाठबळ देणारा आशीर्वाद आहे. मित्रांनो, इलेक्शन येतात जातात, पण संधी कार्यकर्त्याला एक बार मिळालीच पाहिजे. या भावनेतून आम्ही सर्वांनी राजाराम कांबळेच्या मुलीसाठी, मी अजून तुम्हाला एक महत्वाची गोष्ट सांगतो मित्रांनो, जर राजाराम कांबळेला या ठिकाणी उमेदवारी मिळाली नसती तर मी माझं वार्ड त्या ठिकाणी रिकाम करणार होतो. कारण मी राजाराम कांबळेची जी सासू आहे ती माझी काकू आहे, ती माझ्या मुलीच्या डिलिव्हरीच्या वेळेस ती मला आमच्या मुलीला पाहण्यासाठी आली होती. त्यावेळेस मला सांगितली, बापू माझ्या राजाराम कांबळेला तू साथ दे, आणि ती साथ देण्याची भूमिका ठेवली आहे मित्रांनो. म्हणून राजाराम कांबळेसाठी मी माझं वार्ड सुद्धा रिकामी करणार होतो. म्हणजे प्रामाणिकपणे सांगतो, माझ्या वरिष्ठ लोकांना माहित आहे, आदरणीय सुलतानकर साहेब याचे गवाही आहे. मी म्हणलो, साहेब या ठिकाणी काही वाद होत असेल, या ठिकाणी काही प्रॉब्लेम निर्माण होत असेल तर 4 मध्ये त्यांना पाठवा. पण राजाराम कांबळे जिद्द धरलं, मी ज्या ठिकाणून पडलो त्या ठिकाणून मला गुलाल लावायचा तुम्ही सगळ्यांनी आशीर्वाद द्या. यामुळे आपण सर्वांनी त्यांच्या पाठीशी राहावं. मी या प्रभाग 4 मधून सुद्धा मला माझ्या नेत्यांनी या ठिकाणी मला उमेदवारी दिली, त्यांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आपण सर्वांनी एक कार्यकर्त्याला न्याय देण्याची भूमिका करावी. आणि आपण सर्व सुजाण आहात, समजदार आहात. माझ्या माता भगिनींना सुद्धा माझी विनंती राहणार आहे की आपण अत्यंत गांभीर्याने विचारपूर्वक आपण या येणाऱ्या 2 तारखेला जी निवडणूक होणार आहे त्या निवडणूक निशाणीचा निशाण आहे पंजा, या पंजाच्या निशाणीवर बटन दाबून आपण या प्रभागातील सेवा करण्याची संधी राजाराम कांबळे यांच्या मुलीला द्यावं अशी आपल्याला विनंती करतो. तसेच या ठिकाणी अनेक मान्यवर बोलणार आहेत. मी या ठिकाणी जास्त माझं न लांबवता विस्ताराने, तसेच नगराध्यक्ष पदाचे आमचे जे काही उमेदवार आहेत, आमच्या भगिनी सौ श्रीमती मनोरमा मस्ताजी सोनकांबळे ह्या नगराध्यक्ष पदाच्या निलमवार, मस्ताजी मनोरमा मस्ताजी निलमवार या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत. आणि तसेच स्नेहा राजाराम कांबळे आणि दुसरे मोईज हाफिज साहेब, हे 3 बटन आपल्याला दाबावं लागणार आहे पंजा निशाणीवर आणि आपल्याला त्यांना निवडून द्यायचं आहे. आणि माझ्यासोबत प्रभाग 4 मध्ये माझे मित्र आदरणीय महमूद भाई हे सुद्धा माझ्यासोबत आहेत. त्यांची म्हणजे त्यांची आई थांबलेली आहे आणि मी त्यांच्यासोबत आहे. तसेच वार्ड क्रमांक 2 म्हणून आमचे मीराभाई आणि जियाउद्दीन आहेत. हे सगळे एक खंबीर असे कार्यकर्ते आहेत. देगलूरचा जो भाग आहे आपला, हा जो बेल्ट आहे, या बेल्ट मधूनच आमचे धोंडीबा मामा ज्यावेळेस 2002 ला थांबले होते तेव्हा प्रचंड मताधिक्य मिळालं होतं या भागातून त्यांना. कारण ही बेल्टच असं आहे की विजयाकडे नेणारा बेल्ट आहे. म्हणून या 2, 3, 4 आणि 5 प्रभागामधून हे सगळे काँग्रेसचे उमेदवार निवडूनच येणार आहेत, कारण तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे एवढं मला वाटतं. म्हणून आपल्याला विनंती करतो की येणाऱ्या 2 तारखेला पंजा निशाणीवर सर्व काँग्रेसच्या उमेदवारावर बटन दाबून विजयी करा, एवढं तुम्ही बोलतो. धन्यवाद.